कधी कधी पाळीव जनावरे अशी वागतात की माणसालाही लळा लावून जातात. आजपर्यंत आपण कुत्रा, घोडा, हत्ती, माकड यांच्यावर आधारित चित्रपट पाहिले आहेत. हे मुके प्राणी मालकासाठी आपल्या जीवाची बाजी लावतात. असाच काहीसा प्रकार पाचोरा तालुक्यातील डांभुर्णी या गावात बघायला मिळत असून डांभुर्णी येथील शेतकरी सुनील भावसिंग परदेशी यांच्याकडे एक म्हैस असून ही म्हैस सुनील परदेशी यांची अकरा महिन्यांची नात अनन्या हिच्या प्रेमात पडली आहे. ही म्हैस अनन्यासमोर असल्याशिवाय दानचारा खात नाही व अनन्याजवळ आली म्हणजे ती पटकन खाली बसते व अनन्याने डोक्यावर हात ठेवला म्हणजे मोठा श्वास सोडते. विशेष बाब म्हणजे अनन्या घरात काही कारणास्तव रडायला लागली की ही म्हैस जोराजोरात ओरडते व अनन्याकडे जाण्यासाठी खुंटा उपटायला करते. म्हणून सुनील परदेशी हे अनन्याला म्हशीजवळ आणतात तेव्हा अनन्या शांत होते व म्हैस ओरडणं थांबवते. हा प्रकार पाहून गावकरीही अचंबित झाले आहेत.